नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, काय सांगता, विहिरीसह अनुदान देखील चोरीला, तत्कालीन बीडीओसह 5 जणांवर गुन्हा दाखल. त्यानंतरची बातमी आहे, गाय दूध अनुदान जाचक अटीच्या कचाट्यात. त्यानंतरची बातमी आहे, रासायनिक खताच्या दरात तब्बल 40% वाढ. त्यानंतरची बातमी आहे, महाराष्ट्रातील द्राक्ष निर्यातीला ब्रेक, इस्रायल हमास युद्धाचा परिणाम, द्राक्ष उत्पादक शेतकरी चिंतेत. त्यानंतरची बातमी आहे, किलोभर तांदूळ 25 रुपयात, भाववाढ आणि सट्टेबाजी रोखण्यासाठी केंद्र सरकारचा मोठा निर्णय. त्यानंतरची बातमी आहे, मराठवाड्यावर जलसंकट, 76 पैकी 38 शहरांमध्ये फेब्रुवारी मार्च नंतर पाणी टंचाई, विभागीय प्रशासनाचा अहवाल. त्यानंतरची बातमी आहे, कृषी यंत्रीकरण योजनेतील गैरप्रकार रोखण्यासाठी शासनाची नवी शक्कल, उत्पादकांवर लागणार विशिष्ट कोड. त्यानंतरची बातमी आहे, पंकजा मुंडे उतरणार रस्त्यावर, ऊसतोड मजुरांच्या मागणीसाठी करणार आंदोलन. त्यानंतरची बातमी आहे, कांदा निर्यात बंदीला विरोध कायम, कांद्याचे भाव निम्म्याने घसरले, शेतकरी आक्रमक. त्यानंतरची बातमी आहे, शेतकऱ्यांना विम्याची रक्कम मिळेना. त्यानंतरची बातमी आहे, राज्यात वर्षाखेर पावसाची हजेरी, नवीन वर्षातही वरुण राजा बरसणार, हवामानात चढउतार कायम. शेतकरी मित्रांनो, या होत्या काही महत्त्वाच्या ठळक बातम्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी धन्यवाद.